जयसिंगपुरात प्रभाग क्रमांक 6 मध्ये गटर कामांचा शुभारंभ, गटारी दर्जेदार व्हाव्यात नागरिकांची मागणी. जयसिंगपूर येथील प्रभाग क्रमांक 6 मध्ये नगरोत्थान योजनेतून गटर कामासाठी निधी मंजूर झाला आहे. या गटर कामाला नगराध्यक्षा डॉक्टर सौ नीता माने यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. जयसिंगपूरमधील प्रभाग क्रमांक 6 मधील वरद कॉलनीमध्ये नगरोत्थान योजनेतून 4,55,000 रुपयांचा 250 मीटर गटारीचा शुभारंभ नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने यांच्या हस्ते करण्यात आला. यामुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. गेली अनेक वर्षे येथे गटारींचा प्रश्न गंभीर बनला होता. ताराराणी आघाडीने पालिका निवडणुकीपूर्वी येथील नागरिकांना आश्वासन दिले होते. वरद कॉलनीबरोबर इतरही कॉलनीत गटारींचे काम लवकरच चालू करणार आहोत, असे आश्वासनही नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने व ताराराणी आघाडीच्या नगरसेवकांनी दिले आहे. गटार लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी मागणी रहिवाशांनी केली. यावेळी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, मुख्याधिकारी राजेंद्र तेली, ॲडव्होकेट सोनाली मगदूम, पराग पाटील, शीतल गतारे, बजरंग खामकर, बाळासाहेब वगरे यांच्यासह येथील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
डिसेंबर 2016मध्ये ज्या नगरपालिका सार्वत्रिक इलेक्शन झाल्या, त्याच्यामध्ये ताराराणी आघाडीच्या माध्यमातून आम्ही जयसिंगपूरमध्ये जे आश्वासन दिली होती त्याची पूर्ततेचं बरीच पावलं आता या गेल्या 6 महिन्यात उचलली गेलेली आहेत. माझ्या प्रभाग क्रमांक 6मध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये यड्रावकर कॉलनीमध्ये गटारी, रस्ते आणि लाईट आणि त्याचबरोबर नाला साफसफाई आणि नाल्याचं दुरुस्तीकरण, त्यानंतर काही भागामध्ये मुरमीकरण, काही भागामध्ये खडीकरण, 2 भागामध्ये डांबरीकरण मंजूर झालेलं आहे. पण भुयारी गटरचा प्रकल्प समोर असल्यामुळं भुयारी गटरच्या प्रकल्पाच्या पूर्णत्वानंतर त्या डांबरीकरणाची कामं हाती घेतली जातील. आज आम्ही इथं वरद कॉलनीमध्ये आहे. वरद कॉलनीमध्ये आम्ही जे आश्वासन दिलं होतं इथल्या लोकांच्या ज्या गेल्या 15 वर्षात, 15 ते 20 वर्षात सातत्याने जे काम इथं पूर्ण होत नव्हतं त्या गटारीचं आम्ही आश्वासन दिलं होतं आणि त्या गटारीचं कामाचा नारळ आपल्या जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा नीता माने, त्याचबरोबर आमचे पक्षप्रतोद बजरंग खामकर, शीतल गतारे, बाळासाहेब वगैरे आणि या भागातील डॉक्टर राजपूत असू देत, आमचे मगदूम साहेब असू देत, बारोडे साहेब असू देत, त्याचबरोबर आमच्या सहनगरसेविका सोनाली मगदूम यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही आज इथं गटारीचं उद्घाटन घेतलं.
एक वर्ष झालं या सोसायटी उभा राहिल्या साहेब. अनेक वर्ष इथं गटारी नव्हत्या, रस्त्या नव्हते. 6 महिने अजून झाले नाहीत. तोपर्यंत आम्ही शब्द दिला होता लोकांना की गटार आणि रस्ता जर इथं झाला नाही तर आम्ही कॉलनी सोडतो. आणि खऱ्या अर्थानं ही ताराराणी आघाडी असू दे, शाहू आघाडी असू दे, ते सगळे आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष, तुम्ही सगळ्यांनी मिळून जे प्रयत्न केला आहात त्याच्या प्रयत्नातून गटार इथं व्हायला लागल्या. हा खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टिकोनातून भाग्याचा दिवस आहे.
जयसिंगपूर नगरपालिकेतर्फे वॉर्ड नंबर 6मध्ये वरद कॉलनी, त्यानंतर मधुबन कॉलनी, विकास कॉलनी अशा 3-4 कॉलनीमध्ये आम्ही गटारीचं कामकाज सुरू केलेलं आहे. आज त्याचा पहिला दिवस उद्घाटन झालेला आहे. माननीय नगराध्यक्षा, CO साहेब, ताराराणी आघाडीचे सर्व नगरसेवक, बांधकाम सभापती, शिवाय बांधकाम विभागाचे अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही हा गटारी बांधकामाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, तो संपन्न झालेला आहे. आणि मी नागरिकांना या निमित्ताने आश्वस्त करू इच्छिते की अशाच पद्धतीने जेवढी काही गटारींची कामं या सगळ्या कॉलनीमध्ये राहिलेली आहेत ती आपण निश्चितपणे पुढे नेऊ आणि पार पाडू. त्यामुळे नागरिकांनी विश्वास आमच्यावर ठेवणं फार गरजेचं आहे सध्या. त्यामुळे आत्ता 6 महिनेच झालेत आम्ही आल्यानंतर ही कामं आम्ही सुरू केली आहेत. त्यामुळे पुढच्या 6 महिन्यामध्ये नक्कीच इतर राहिलेल्या कॉलनीतली सुद्धा गटारींची कामं मार्गी लागतील आणि त्यासाठी सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि या भागातल्या सगळ्या नागरिकांनी हे बांधकाम जेव्हा सुरू होणार आहे त्यावेळेला संपूर्णपणे सहकार्य करावं. सर्व नागरिकांनी बांधकामाचं दर्जा उत्कृष्ट राहील याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन कामकाज पूर्ण करण्यास सहकार्य करावं.